नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जगातील नदी काठावरील शहरे हा घटक पाहणार आहोत. हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे याच्यावर प्रश्न आले तर Police bharti, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक तसंच कोणत्याही परीक्षेला येऊ शकतात. लक्षात घ्या, रेल्वे परीक्षेला देखील railway bharti आता निघणार आहेत, तर ग्रुप डी वगैरे त्याला देखील याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून बघा, म्हणजे तुम्हाला एकही प्रश्न कुठला अडणार नाही. सहज एखादा प्रश्न जर आला तर एक मार्क मिळून जाईल, लक्षात घ्या. आणि लाईक करायला विसरू नका. बरेच लोक बघतात व्हिडिओ आणि लाईक करत नाहीत, तर लाईक करा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. सुरुवात करूया आपण. बघा, या ठिकाणी शहरांची नावं दिलेली आहेत, नद्यांची नावं आणि देशांची नावं असे कॉलम आहेत. या ठिकाणी आपण जगातील नदी काठावरील शहरे एकूण 20 पाहणार आहोत, Top-20 असं आहे. आता सुरुवात करूया. बघा, शहरांच्या नावामध्ये वॉशिंग्टन हे शहर आहे. वॉशिंग्टन हे शहर पोटोमॅक या नदीकाठी वसलेलं आहे. वॉशिंग्टन शहर पोटोमॅक या नदीकाठी वसले आहे. आणि पोटोमॅक ही नदी कोणत्या? अमेरिका या देशाचा भाग आहे, अमेरिका. ठीक आहे. लंडन, लंडन हे शहर टेम्स, लंडन शहर टेम्स या नदीकाठी वसलंय. आणि लंडन शहर इंग्लंड, टेम्स ही नदी इंग्लंड देशाचा भाग आहे. ठीक आहे. न्यूयॉर्क, न्यूयॉर्क हे शहर हडसन, हडसन या नदीकाठी, देशाचं नाव आहे अमेरिका. टोकियो, टोकियो हे शहर सुमिदा, सुमिदा या नदीकाठी वसलेलं आहे टोकियो हे शहर. हे शहर जपान. ठीक आहे. सिडनी, सिडनी हे शहर डार्लिंग या नदीकाठी वसलेलं आहे. सिडनी हे शहर कोणत्या नदीकाठी आहे तर डार्लिंग. आणि हे ऑस्ट्रेलिया या देशाचा भाग आहे, ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया. आता बघा बँकॉक, बँकॉक हे शहर मेनाम, मेनाम या नदीकाठी वसलेलं आहे. देशाचं नाव आहे थायलंड. पुढं बर्लिन, बर्लिन हे शहर स्प्री या नदीकाठी, बघा नीट, स्प्री या नदी, बर्लिन हे शहर स्प्री नदीकाठी. आणि बर्लिन जर्मनी, जर्मनी कोणत्या देशात तर जर्मनी. ठीक आहे. मॉस्को, मॉस्को हे शहर मॉस्कोवा, मॉस्को हे शहर मॉस्को या नदीकाठी. हे रशिया, रशिया हा देशाचा भाग आहे. रोम, रोम हे शहर टायबर, रोम हे शहर टायबर या नदीकाठी वसलेलं आहे. इटली, देश कोणता आहे तर इटली. आता पुढचं व्हिएन्ना, व्हिएन्ना हे शहर डॅन्यूब, डॅन्यूब देश आहे ऑस्ट्रिया, ऑस्ट्रिया. बघा या ठिकाणी 10 झालेली आहेत शहरं आणि नदीकाठावरील शहरे. नद्या, शहरांची नावं, नद्यांची नावं आणि देशांची नावं तिन्ही लिहून घेतलेली आहेत आपण. आता याही ठिकाणी आहेत शहरांची नावं. कैरो हे शहर, कैरो हे शहर नाईल, कैरो हे शहर नाईल या नदीकाठी आणि देशांचं नाव आहे इजिप्त, इजिप्त. ठीक आहे. खार्टूम, खार्टूम हे देखील शहर नाईल आणि देशाचं नाव आहे इजिप्त, इजिप्त. आता बगदाद, बगदाद हे शहर टायग्रेस, बगदाद हे शहर टायग्रेस, बगदाद हे शहर टायग्रेस या नदीकाठी वसलेलं आहे आणि या देशाचं नाव आहे इराक. ठीक आहे. आता सेंट लुईस, सेंट लुईस हे मिसिसिपी, मिसिसिपी, मिसिसिपी या नदीकाठी, सेंट लुईस हे मिसिसिपी नदीकाठी. अमेरिका, अमेरिका. पुढे बघा पॅरिस, पॅरिस हे शहर सैनी या नदीकाठी, पॅरिस हे शहर सैनी, सैनी या नदीकाठी. फ्रान्स, देशाचं नाव आहे फ्रान्स. कराची, कराची हे शहर, कराची हे शहर सिंधू या नदीकाठी, कराची हे शहर सिंधू या नदीकाठी. देशाचं नाव आहे पाकिस्तान. लक्षात ठेवा, देशाचं नाव काय आहे? पाकिस्तान. लाहोर हे शहर रावी या नदीकाठी वसलेलं आहे. लाहोर हे शहर रावी या नदीकाठी वसलेलं आहे. देशाचं नाव पाकिस्तान, देशाचं नाव पाकिस्तान. आग्रा हे शहर यमुना, आग्रा हे शहर यमुना या नदीकाठी वसलेलं आहे. देशाचं नाव आहे भारत.
ठीक आहे. लिस्बन. लिस्बन हे शहर टेगस, लिस्बन हे शहर टेगस या नदीकाठी वसलेलं आहे आणि देशाचं नाव आहे पोर्तुगाल. पोर्तुगाल. आता चितगाव. चितगाव हे शहर कर्णफुली, चितगाव हे शहर कर्णफुली या नदीकाठी वसलेलं आहे आणि देशाचं नाव आहे बांगलादेश. बांगलादेश. बघा, आपण या ठिकाणी आता 20 पाहिलेली आहे. जगातील नदी काठावरील शहरे किती पाहिलेली आहेत? Top 20 म्हणजे 20. आता परत एकदा आपण जाणून घेऊया शहरांची नावं, नद्यांची नावं आणि देशांची नावं. वॉशिंग्टन हे शहर पोटोमॅक या नदीकाठी, देश अमेरिका. लंडन हे शहर टेम्स या नदीकाठी, इंग्लंड. न्यूयॉर्क हे शहर हडसन या नदीकाठी वसलेलं आहे, देश अमेरिका. टोकियो हे शहर सुमिदा या नदीकाठी, देशाचं नाव जपान. सिडनी हा देश, सॉरी, सिडनी हे शहर डार्लिंग या नदीकाठी, देशाचं नाव ऑस्ट्रेलिया. बँकॉक हे शहर मेनाम या नदीकाठी, देशाचं नाव थायलंड. बर्लिन हे शहर स्प्री या नदीकाठी, देशाचं नाव जर्मनी. मॉस्को हे शहर मॉस्कोवा या नदीकाठी, देशाचं नाव रशिया. रोम हे शहर टायबर या नदीकाठी, देशाचं नाव इटली. व्हिएन्ना हे शहर डॅन्यूब या नदीकाठी, देशाचं नाव ऑस्ट्रिया. कैरो हे शहर नाईल या नदीकाठी वसले, देशाचं नाव इजिप्त. खार्टूम हे शहर नाईल या नदीकाठी, देशाचं नाव इजिप्त. बगदाद हे शहर टायग्रेस या नदीकाठी, देशाचं नाव इराक. सेंट लुईस हे शहर मिसिसिपी या नदीकाठी वसले, अमेरिका हा देश. पॅरिस हे शहर सैनी या नदीकाठी, फ्रान्स देश. कराची हे शहर सिंधू या नदीकाठी, पाकिस्तान. लाहोर हे शहर रावी या नदीकाठी, पाकिस्तान. आग्रा हे शहर यमुना या नदीकाठी, भारत. लिस्बन हे शहर टेगस या नदीकाठी, देशाचं नाव पोर्तुगाल. आणि चितगाव हे शहर कर्णफुली नदीकाठी वसलेलं आहे, देशाचं नाव बांगलादेश. अशा प्रकारे आपण जगातील नदी काठावरील शहरे पूर्ण पाहिली. बघा, एकदा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. आहे तसंच पाठ करा. याचा जर कुठं परीक्षेला प्रश्न येतोय तर हमखास तुम्हाला एक मार्क मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर खरंच तुम्हाला मनापासून आवडते तर मला कमेंट पण करा, कसा वाटतोय व्हिडिओ, कसं वाटतंय general knowledge. हे general knowledge अतिशय महत्त्वाचं आहे. जास्त करून Police bharti, तलाठी, लिपिक परीक्षांना किंवा कोणत्याही परीक्षांना हे येऊ शकतं. तर तुम्ही कोणतंही general knowledge कमी लेखू नका. सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. जर आलं तर ते तुम्हाला ऐन वेळेला येत नाही, मग तुमचा एक मार्क निघून जातो. तर सिरियसली अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या भरतींना फायदा होऊन जाईल. तर व्हिडिओला पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.